त्याची कॉपी मी तुमच्याकडे दिलेल्या फोल्डरमध्ये दिलेली आहे. त्यामुळे ही मागणी आणि एकदम शेवटची आणि महत्वाची मागणी होती की या रस्त्याची श्वेतपत्रिका काढा. आता श्वेतपत्रिका शब्दच अनेक लोकांना कळलेला नाही. जे याच्यावर वायफळ चर्चा करतात त्यांना श्वेतपत्रिका जाऊन नसेल कळला तर आपल्याकडे ChatGPT आहे, गुगल आहे, ग्रॉक्स आहे, नवीन नवीन ऍप्लिकेशन आलेत. श्वेतपत्रिका म्हणजे व्हाईट पेपर. एखाद्या भ्रष्टाचारावर, एखाद्या प्रश्नावर, एखाद्या घोटाळ्यावर जेव्हा ओरड होते तेव्हा सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार, एखादी संस्था, एखादी प्रायव्हेट NGO किंवा एखादं जिल्हाधिकारी किंवा जिल्हा परिषद हे त्या प्रश्नावर श्वेतपत्रिका काढतात आणि त्या घटनेबाबत असलेले समज गैरसमज दूर करून सत्य लोकांसमोर आणतात, सत्य आकडेवारी आणतात. म्हणून मी बोलत असतो की सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चरचं कॉन्ट्रॅक्ट, सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चरचं संपादन, त्यामध्ये झालेला शेतकऱ्यांवरचा अन्याय, मोबदल्यापासून वंचित राहिलेले शेतकरी, ठेकेदारीमध्ये झालेला गोंधळ, कामाची झालेली क्वालिटीची घसरण आणि नंतर मिळालेले 19 नंतरचे सगळे कॉन्ट्रॅक्ट्स, हे सगळे आकडे एकत्र आले पाहिजेत. त्यामुळे यांना चोरांना खोटे खुलासे करण्याची संधी मिळता कामा नये. जनतेच्या हातामध्ये एक व्हाईट पेपर पाहिजे की ज्यामध्ये कोणी किती पैसे या रस्त्यावर काढले याचा पूर्ण तपशील असेल, कोणाला किती कारवाई झाली याचा तपशील असेल, कोणाच्या बद्दल काय चर्चा झाली, कोणाला कुठले तक्रारी, कुठल्या नोटीसी बजावल्या. म्हणजे वाडा भिवंडी रस्त्यामधला चोर कोण आहे, वाडा भिवंडी रस्त्यामधला ब्लॅकमेलर कोण आहे, वाडा भिवंडी रस्त्यावर आपले खिसे कोणी भरले, वाडा भिवंडी रस्त्यासाठी खंडणी मागायला टोल नाक्यावर सुप्रीम असताना कोण गेलेला आणि कोणावर खंडणीचा गुन्हा टाकून त्याला तुरुंगात डांबलं, पोलिसांनी फटके टाकून तुरुंगात डांबला आणि 3 महिने जेलला गेला, सेंट्रल जेल की आधारवाडी जेलला, हा कोण आहे आणि यातले त्याच्यासारखे अजून चोर कोण आहेत, याच्यासारखे कोण नेते याच्यात हात कोणाचा बरबडलेला आहे, एवढं स्पष्ट सांगणारा तुम्हाला एकमेव माणूस इथे भेटेल तो प्रमोद पवार. कारण प्रमोद पवारचे हात बरबडलेले नाही म्हणून एवढ्या ठामपणे मी बोलतो. आणि हे उघड होऊ दे, जनतेसमोर येऊ दे की आमच्या रस्त्याची भाड कोणी खाल्ले. कारण मी ही 6 मागण्या माझ्या पूर्ण झालेल्या आहेत, मान्य झालेल्या आहेत. श्वेतपत्रिकेसाठी जिल्हाधिकारी महोदयांनी वेळ मागितलाय, प्रस्ताव मागितलाय. आता जनतेने ठरवावं की आंदोलनात जनता जिंकली की नाही. प्रमोद पवार नाही जिंकला, आंदोलनामध्ये जनता जिंकली. जी माझ्यासोबत लढायला जनता होती ती जनता जिंकली. जी 10,500 लोक जागेवर होते वेगवेगळ्या वेळेत आलेले आणि ज्या शेकडो लोकांनी, लाखो, 1,75,000 लोकांचे व्ह्यूज होते या आंदोलनाला, म्हणजे ती लोक अप्रत्यक्षरित्या आपल्याला बघत होती. त्या 75,000पैकी 5,000 हे लबाड, बदमाश आणि आपलं आंदोलन अयशस्वी होण्यासाठी होते. पण 1,70,000 लोक आपल्याला बघत होती की ही पोरं तळमळतात, ही तडफडतात, ही इथे संघर्ष करतात, यांच्या पाठीशी कुठलंही बळ नाही, त्यांना साथ देण्यासाठी ती लोक होती. अनेक लोकांनी दसऱ्याला गोड जेवण केलं नाही. मला फोन मेसेज आले की तुम्ही पोरांनो रडता तर आम्हाला दसऱ्याचं गोड जेवण काय जाईल.
त्या लोकांचं हे आंदोलन आहे, त्यांचं हे यश आहे आणि मी ते यश आज तुमच्या समोर जनतेला अर्पण करतो. आणि जनता या लढ्यात जिंकली. प्रमोद पवार हरला असं मी मान्य करतो, पण जनता जिंकली. सर्वसामान्य जनता जेव्हा रस्त्यावर उतरते, प्रत्यक्ष लढायला तयार होते, फक्त व्हॉट्सअपवर गप्पा हाणत नाही. संध्याकाळी बायकोला मच्छी आणि कोथिंबीर आणून देऊन सोफ्यावर बसून रस्त्यावर चर्चा करत नाही. प्रत्यक्ष आपलं काम धंदा टाकून, आपली मजुरी बुडवून त्या आंदोलनाच्या ठिकाणी रस्त्यावर येऊन बसते ती जनता. नाही तर उंटाहून शेळ्या हाकणारे बरेच आपल्याकडे, कारण 299चा रिचार्ज टाकला की महिनाभर काहीही जोडता येतं, त्याला काय बंधन नाहीये. त्यामुळे त्यांच्यासाठी नाही. ही जनता जी मजूर वर्ग, माझा आदिवासी कष्टकरी बांधव, माझा बौद्ध बांधव, व्यापारी, आगरी, कोळी, कुणबी बांधव, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, माझ्या मुस्लिम बांधवांनी तिथे येऊन पाठिंबा दिला. त्यामुळे त्या सगळ्यांसाठी हे आंदोलन मी समर्पित करतो. आता आपण महत्वाच्या मुद्द्यावर येऊ की फक्त या कामाच्या बाबतीत बोलून मला कॉन्क्रिटिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह बोलायचं आहे. मला कोणावर टीका नाही करायची, कोणाबद्दलही मला माझं तोंड खराब करायचं नाही. पण आताच पत्रकार बांधवांनी एक पत्रकार परिषद घेतली अंबाडीला आणि नेमका आपल्याच पत्रकार परिषदेचा वेळ होता, त्यामुळे आपली उशिरा सुरू झाली. आणि त्यामध्ये या रस्त्यावर सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करणारा एक ठेकेदार आहे. दुर्दैवाने हाच ठेकेदार एका पक्षाचा उपनेता आहे. दुर्दैवाने हाच ठेकेदार त्या दोन संस्थांचा प्रमुख आहे. त्यामुळे जर कंस्ट्रक्शन कंपनी भ्रष्टाचार करते तर त्या ठेकेदारावर आरोप होणे साहजिकच आहे. त्या ठेकेदाराने पत्रकार परिषद घेऊन एक 15-16 मिनिटं, 11 मिनिटं काहीतरी बडबड केली. आधी यांनी सांगितलं ठेकेदाराने की किरकोळ आणि छोट्या माणसांशी मी बोलत नाही, माणसाबद्दल बोलत नाही. प्रमोद पवार अत्यंत छोटा आहे, सर्वसामान्य आहे. पण 2013 पासून प्रमोद पवार ऑफिशियल व्यवसाय करतो. त्याआधी मी एक कार्यकर्ता म्हणून मी शिक्षण घेत होतो, कार्यकर्ता घडत होतो. माझं वय वर्ष आता 37 आहे. पण 13 वर्षापासून प्रमोद पवारचीही कंस्ट्रक्शन कंपनी आहे, त्याचीही प्रायव्हेट कामं सुरू आहेत. माझ्या कंपनीचा टर्नओव्हर 3 करोडच्या आसपास आहे. पण मी वाईट कामं करतो. माझ्यावर कुणी अशी पत्रकार परिषद घेतलेली नाही, माझ्यावर कुणी अशी व्हिडिओ बनवलेली नाही, कारण माझी कामं प्रायव्हेट असतात आणि ती क्वालिटीची असतात. मी सरकारची खोटी बिलं काढून खात नाही. प्रमोद पवारकडे फॉर्च्युनर आहे, 50 लाखाची गाडी गेला, 10-15 लाखात गाडी मिळते फॉर्च्युनर. आणि जर एखादा माणूस 2013 पासून कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, माझी टीम काम करते, माझ्याकडेही मशिनरी आहेत, मी मजुराचा मुलगा असलो तरी मी शिक्षण घेतलंय, मी MA first class आहे. या भ्रष्टाचारी लोकांना उघडं पाडण्यासाठी मी सिव्हिल इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा वेगळा कोर्स केला. मी सिव्हिल इंजिनियर नाहीये. यांच्याकडे बोगस डिग्री आहेत 5-5 लाखात घेतलेल्या. प्रमोद पवारकडे सगळ्या डिग्र्या ओरिजिनल आहेत. आणि सिव्हिल इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा कोर्स का केला, तर मला सिव्हिल इंजिनिअरिंगवर किंवा रस्त्याच्या भ्रष्टाचारावर बोलावं लागतं. आणि त्यामुळे प्रमोद पवारच्या गाड्यांची चर्चा करण्यापेक्षा, प्रमोद पवारच्या लाईफस्टाईलची चर्चा करण्यापेक्षा तुझ्यावर जे आरोप केले त्याची बाळा उत्तरं दे ना तू.
एवढा कसा रे तू बालिश? एवढ्या मोठ्या पक्षाने तुला नेता केला आणि तू काय बोलतो तुझ्या तुला कळत नाही. आता या ठेकेदाराने काय सांगितलं, आता मी त्याचं नाव पण घेणार नाही कारण बाकीचे सगळे नाव घेत नाही, मी तरी काय नाव घेऊ. तर त्याचं नाव एवढं बदनाम झालंय की त्याचं नाव आणि टाकलं, सर्च केलं तुम्ही का पुढे भ्रष्टाचार येईल लगेच. त्याचं नाव टाकलं का लगेच तुम्हाला वाडा भिवंडी रस्ता येईल. बघा, टाकून बघा ना. त्याने मुद्दे केले ते 5 मिनिटात, 2 मिनिटात मी संपवतो. 2018 पासून जिजाऊ कंस्ट्रक्शनचा आणि माझा काही संबंध नाही असं त्याने आरोप केले. आता दुर्दैवाने नाव घ्यायलाच लागेल. आईला सिस्टम पण अशी आहे ना, ती फाईल दाखव आपली वर्क ऑर्डरची. आता त्यात नाव आहे ना, मग नाव घेतल्यानंतर कसं चालेल? आता बघा, 2018 पासून माझा संबंध नाही जिजाऊ कंस्ट्रक्शनचा आणि माझा, असा निलेश सांबरे नावाचा तो ठेकेदार बोलला. आता माझ्याकडे 24/4/2023ची ऑर्डर आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला मी प्रिंटेड कॉपी दिलेली आहे. 2024-4ची PWची ऑर्डर आहे. मे Jijau construction company road builder private limited proprietor mister Nilesh Bhagwan Sambare. घ्या. Construction of Wada Bhiwandi road SA 76 KM 6900 to 8900 cement concrete road and built up gutter. Jijau कंस्ट्रक्शनने gutter केली, तुम्हाला कोणाला आठवत असेल तर मला येऊन सांगा. पण हे जवळपास 3,62,84,000, बरोबर का? 36 कोटी, 3 कोटी 62 लाख, ज्याचा DLP 5 वर्ष आहे, म्हणजे 23 पासून 5 वर्ष 2028 पर्यंत यांच्याकडे दायित्व दुरुस्त आहे. हे सगळं तुम्हाला दाखवलंय मी. या अशा 5 वर्क ऑर्डर आहेत मित्रांनो, आणि या पाचही वर्क ऑर्डर या 26/4/2022च्या आहेत आणि ही कामं आहेत 46 कोटीची. म्हणजे 2018 पासून जर निलेश सांबरेचा जिजाऊ कंस्ट्रक्शनशी संबंध नाही तर मग या वर्क ऑर्डरमध्ये PWने जिजाऊ कंस्ट्रक्शन का टाकलं? एक तर निलेश सांबरेंनी PWवर डिफॉर्मेशनची केस करावी, एक तर प्रमोद पवारवर केस करावी की प्रमोद पवारनी खोटी माहिती पत्रकारांना दिली. माझ्याकडे माहिती अधिकार कायद्याचा आम्ही स्वच्छ उद्देशाने उपयोग करतो, ब्लॅकमेलिंगसाठी करत नाही. एकही अधिकारी आमच्याकडे आणून दाखवा, खाजगीत बोलणार आपण की आम्ही अर्ज टाकलाय आणि तो अर्ज मागे घेतलाय किंवा त्या अर्जावर पैसे घेतलेत. कारण आमचे पण व्यवसाय आहेत, आम्ही पण फॉर्च्युनर घेऊन फिरतो म्हणजे काय आम्ही गोट्या खेळत नाही किंवा आम्ही गव्हर्नमेंटचे पैसे लुबाडत नाही, खोटी बिलं काढत नाही, वाईट काम करतो आणि गव्हर्नमेंटला दाबून टॅक्स भरून पैसे कमवतो. चोऱ्या करून पैसे कमवायची आम्हाला वेळ आलेली नाही दुर्दैवाने. तुम्हाला कशी आले तेच मला कळत नाही. तर या 5 वर्क ऑर्डर मित्रांनो तुम्हाला देतो. म्हणजे पहिलंच वाक्य तो खोटा बोलला पत्रकार परिषदेत. म्हणजे एवढा खोटारडा माणूस मी माझ्या आयुष्यात बघितलेला नाही. पहिलंच वाक्य खोटं बोलला. वारेटला म्हणे अपघात झाला नाही, FIR दाखल झाली. दुसरा मुद्दा, अरे अपघात झाला पालकण्याला, वारेटला नाही झाला. अपघात पालकण्याला झाला.